आणि मीना जेव्हा प्रश्न विचारला,
हा
मीना जेव्हा प्रश्न विचारला, औंढा नागनाथ मंदिर हिंगोली येथे आहे म्हटलं.
हो,
नामदेव महाराज कीर्तन करायला गेले, ब्राह्मण लोकांना मागं पाठवलं, विठ्ठल विठ्ठल मंदिराच्या मागं कीर्तन केलं, मंदिरानं तोंड पलटवलं. असं मी नाही म्हणत, ते पुस्तक म्हणते म्हणलं. तेव्हा त्या नामदेव संतांनी त्या दोन ब्राह्मणाला अनुसरून एक अभंग म्हटला. अभंग कोणता आणि ते दोन ब्राह्मण कोणते? तर शाहीर साहेबाचं उत्तर आहे बालू भट्टा हा आणि मनोहर पंता. कोणी कल्ला हे हा वर्धा कल्ला भाई का बालू भट्टा? नाही नाही, बालू भट्टा ओपन फरक लावा सट्टा आणि कडी सोबत प्या मठ्ठा. वा रे वा काकाजी, तुमचं मला समजत नाही की असं काऊन करू राहिले तुम्ही, मलेच म्हणता. आणि पुन्हा दुसऱ्या ब्राह्मणाचं नाव सांगते मनोहर पंत जोशी काशी. अरे बापरे. आणि त्यांचं म्हणणं आहे अभंग म्हणते पाहिले आले जन देखिले डोळा आणि म्हणती अरे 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 ओ नाहीये. समजून घ्या, ब्राह्मण लोकांनी मनुवादी लोकांनी आपल्याला किती छळलं. त्या संत नामदेवला जेव्हा मंदिराच्या बाहेर हकललं तेव्हा संत नामदेवनी अभंग म्हटला, हीन दीन जात मोरी पंढरी के राया, ऐसा दर्जी नामा तूने काय को बनाया, पूजा करने नामा मंदिर में गया, ये ब्राह्मण लोगों ने मेरे को बाहर ढकाया, तन मेरी सुई मन मेरा धागा, खेचर जी के चरण पे नामा शिंपी लागा.
क्या बात है,
तो अभंग संत नामदेवानं त्या ब्राह्मणाला अनुसरून म्हणलं. आणि हे बालू भट्टा नाही बे, त्या दोन ब्राह्मणाचे नाव आहे. आता सारच मी सांगितलं, तुम्ही का आलू भात खा नाही तर तुमच्या बुद्धीला नीट लागला पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
काकाजी हलता भलतं बोलणार नाही, पण लक्षात ठेवा, ज्या ना आपल्या बापापाशी विचार तुम्ही तू चिपाळा बरं लक्षात ठेवा, मग इंजिन लई गरम आहे. हा, नवीन नवीन काम आहे, धसली गाडी तर दिल्लीत कोणी कडल्या कोणी कड. हा हा आणि मलेच म्हणते खोटं. आणि म्हणून काय म्हणतो बांधवांचं लक्ष सुद्धा,
काय
महफिल के बिना गाना गाया नहीं जाता,
नहीं जाता,
कोई कहे कितना भी लाल उसका काम उसे भाता. तो वक्त आने पर श्री कृष्ण ने अर्जुन को बताई गीता, और पूछे हुए सवाल का जवाब झटाले काका जी को देना नहीं आता.
हाँ झटाले काकाजी का?
असं का म्हणतो? क्योंकि सवाल का जवाब देने के लिए ज्ञान का कलेजा होना और अगले को कैसे चुप कराना, ऐसा बात में लहजा होना.
है ना? क्या बात है.
मी तुम्हाला कमजोर समजणार नाही जी.
नाही नाही.
कोठं माई होय ना, कुठं तुमची होय आणि कुठं तुमची शायरी आणि कुठं माया या बहीण पण आहे.
हो ना.
या जगात परिपूर्ण कोणी नाही याची मला जाण आहे.
आहे.
बोलणारा जर मुद्द्याचा बोलला तर चार चौघात त्याचा मान आहे.
आहे ना.
आणि प्रश्नाचं उत्तर असं द्या झटाले काकाजी का मले वाटलं पाहिजे आता काहीतरी समाधान आहे.
कसं समाधान आहे.
चना जेव्हा गुळा सोबत आहे त्याले प्रसादाची उपमा आहे.
वय वय आहे.
हा
अरे वा वा वा.
चना जेव्हा गुळा सोबत आहे त्याले प्रसादाची उपमा आहे.
असं आहे ना.
तो चना बिअरबार मध्ये राहू द्या, तो दारूच्या चकना आहे.
हा. ओके बाय सपना आहे.
चना जेव्हा गुळासोबत आहे त्याले प्रसादाची उपमा आहे.
वय.
तो चना बिअरबार मध्ये राहू द्या, तो दारूचा चकना आहे.
हा. बापरे.
हा विषय पंक्तीचा नाही, हा विषय संगतीचा आहे.
हा. असं
पंगत चुकली तरी चालेल पण संगत चुकता कामा नये.
नाही.
गुण मिले तो गुरु बनाव, चित्त मिले तो चेला, और मन मिले तो मित्र बना, वरना रहो अकेला.
वेला. क्या बात है.
तुमची ना माझी संगत आहे आणि इथे ज्ञानी लोकांची पंगत आहे.
बरोबर ना.
हा, पुन्हा शाहीर साहेबाचं म्हणणं आहे, पत्ता गोबी चिमली तर मिरची मारे ताव.
काय? ओके बाय मिरची मारता. कोणती लाल मिरची का हिरवी मिरची?
कारले दुधी मांडवावरी गेले तर हे भेंडी बापा करे खाव खाव.
खा खा.
कारले दुधी मांडवावर गेले तर भेंडी करे खाव खाव.
असं
बरबटी मने अशीच करते तर उतरण्या दारीचे भाव भाव.
ओके माय दारूचे भाव.
मिरच्या वांग्यावर बिमारी आली त्याच्या उरावर चलला चुड्डा.
सुट्टा.
आणि गांजर गवताना तंगडी फसवली तर झटाले काकाजी झाला कट्टा.
ओके माय पूर्ण कट्टे रे.
शाहीर साहेब ऐसा नहीं होता. हा, मेरे बाप का नाम मत लेना, ब्रह्माजी का नाम मत लेना. हा, मी माया बापासमोर कोणाला नाही मोजत, तो मा देव आहे. त्याने विचारून पाय म्हणजे काहून मी मी का स्वतःकडून आलो का? पुस्तकाने वाचल्या मी ना.
वा रे वा. आणि म्हणून बांधवानो, दुय्यमी गीताकडे वळतो. थोडस बोलणं कमी करायचं, कारण की लंबी बिमारी सांगितली डॉक्टरनं, ब्रेन मायग्रेन सांगितला डोक्याचा. आणि कार्यक्रम हा जीवावर बेतून करावा लागून गेला. जरी मन इथं आहे, शरीर इथं आहे, पण चित्त कोणीकडे दुसरीकडे आहे. मायग्रेन म्हणजे लहानशी बिमारी नाहीये. पण गाण्याकडे वळतो. शाहीर साहेबाचं गाणं आहे.
काय
काय म्हणते शाहीर साहेब? येणाऱ्या रसिक जनाच्या प्रत्येकाचा मनी भावना आणि आज पूर्ण होऊ दे दुःखाचा सामना. ठीक है, हाँ, शान से बैठो मेरे दोस्तों, सामना बड़ा तगड़ा है.
करना है?
चक्कू छुरे की बात नहीं, ये गुरु ज्ञान का झगड़ा है.
झगड़ा है,
सामना करना बराबरी का जो तुम्हारे समझ में आता है और दिन भर में पता चलेगा यहाँ पे कौन पलटी खाता.
आता है. हाँ, कौन पलटी खाता है?
ज्ञानानं बरा हा अल्त फालतू नाही बोलणार. आणि म्हणून गाणं गाण्याकडे वळतो. अरे ब्राह्मण कन्येशी करुनी या लग्न, अरे घडविला इतिहास नवा, अरे घडविला इतिहास नवा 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 नवा. अरे म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, अरे म्हणून सारे ब्राह्मण म्हणती त्या भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. अरे ब्राह्मण कन्येशी करुणी या लग्न, ब्राह्मण कन्येशी करुणी या लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा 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 नवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती त्या भीमाला जावई बुवा. म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भीमाला जावई बुवा. कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा. आत्मगुरु शास्त्र या तिन्ही प्रचित्या स्मरा.
हाँ, स्वरा स्वरा
कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा. आत्मगुरु शास्त्र या तिन्ही प्रचित्या स्मरा.
स्वरा.
शाहीर हा सुंदर ज्ञानाचा सागर आहे, तिथे ज्ञानी विचाराने तरा. तेव्हा हे विज्ञानयुगी पिढी म्हणतील का मोबाईल पेक्षा तमाशा बरा.
काय तमाशा बरा.
हा, किती लोक आहे तमाशा पाहिली इथं? ज्याचे केस पिकले त्याची संख्या बघ किती आहे. आणि गावचे जवान पोट्टे सुट्टीवर. आणि इथं कधी लावणी राहिली असते, हंगामा राहिली असती, समोर समोर धकले असते, समोर समोर धकले असते, पण जागा नसती माऊली.
हा
बरोबर आहे हो, सत्य आहे.
बरोबर आहे. हो ना.
पण आमच्या तमाशाले किसी ने इतिहास तो किसी ने वर्तमान बना डाला, अरे जिसको ना समझी शायरी उसने नंगा नाच बना डाला.
का ना? हा नंगा नाच बना डाला.
आमच्यापेक्षा श्रेष्ठ गाणं म्हणणारे लोक बसले, आम्ही काही नाही चोरलो राव आम्ही.
हो ना.
हा, पण आमची विचारधारा ऐकासाठी लोक आलेला आहे, ते आपल्याला मांडायची आहे. आणि म्हणून दोनशे रुपयाचं गुप्त दान आलेलं आहे. मी आणि माझा मंडळ आहे. काय म्हणते गाणं?
काय
अरे ही खरी गंमत दुय्यम तमाशा, अरे ही खरी गंमत दुय्यम तमाशा, अरे कसून कर्जा बर,
तमाशा असा वा वा वा
अरे कसून कर्जा बर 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 बर.
क्या बात है.
अरे या लोकांची चर्चा पाहिजे, अरे या लोकांची चर्चा पाहिजे. काय पाहिजे की झाली एक नंबर, या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. शाहिरा शाहिरा शाहिरा. ही खरी गंमत दुय्यम तमाशा कसून करजा बरं. आणि झटाले काकाजी, या लोकांची चर्चा झाली पाहिजे
हा एक नंबर.
एक नंबर. तसा कार्यक्रम कसा एक नंबर होईल?
कसा
शास्त्र पुराण सांगायचं आहे, विज्ञान सांगायचं आहे, आणि म्हणून समोर गाणं काही म्हणत आहे.
काय?
हो शास्त्र पुराणाची बुद्धी धरुनी, विज्ञानाची काठी मारुनी, विज्ञानाची काठी मारुनी, हो नवविचाराची क्रांती करुनी, नवविचाराची क्रांती करुनी, हो कसाशी कंबर,
कसा कसा
अरे कसाशी कंबर, बर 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 बर.
वा वा वा.
अरे या लोकांची चर्चा पाहिजे, अरे या लोकांची चर्चा पाहिजे की झाली एक नंबर.
काय पाहिजे ना.
या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. शाहिरा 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 शाहिरा. नवरा हकले वखर बायको आने भाकर तो जमाना गेला.
गेला.
झोपून राहते अर्ची नवरा पुसते फरशी हा जमाना आला.
हा आला आला.
नवरा हकले वखर बायको आने भाकर तो जमाना गेला.
गेला.
झोपून राहते अर्चीन नवरा पुसते फरशी हा जमाना आला.
आला.
कोणी म्हणते शुगर झालं तर कोणी म्हणते गेले माझे दोन्ही वाल.
हा वा
चाराण्याचा विटॅमिन नाही ते टमाटर वरून दिसते लाल.
लाल लाल.
मी विचारतो खुल्लम खुल्ला, बिना सल्फेटच्या मार होते का?
हा काय नाही.
आणि जे पंक्तीच्या जेवणाला मजा होती त्या बफेच्या जेवणाला येते का?
हा अजिबात नाही.
पण तुम्हाला सांगतो, लग्नासाठी तो नवरदेव बिचारा टमटम करते आणि जशी लग्नाची वेळ येऊ द्या ते नवरी मागच्या दरातून उठून पडते.
काय करते? हा ओके. हा
माय बाप चिल्लावते, म्हणते आमच्या त्या गावाच्या पोरी पळून चालल्या.
काय नाही ना.
आणि मग मला हे सांगा बंधूंनो, सावित्रीबाई फुलेने शाळा का याच्यासाठी काढल्या?
काय अजिबात नाही.
याच्यासाठी नाही काढल्या. हा, ते वाराणसी आई तिने महान त्यागी बाबा जुमदेवजीला साथ दिली आणि व्यसन मुक्तीचा विडा उचलला. काहीतरी आदर्श घेतला पाहिजे त्यांच्याकडून, त्यांच्या प्रतिमेकडून. आणि म्हणून झटाले साहेब, शास्त्र पुराणाची बुद्धी धरुनी, विज्ञानाची काठी मारुनी, नवविचाराची क्रांती करुनी आणि सर्वांनी मिळून काय करायचं आहे?
काय नाही ना.
कंबर कसाची आहे. आणि म्हणून समोर मी गाण्याकडे वळतो. काही म्हणतोय,
काय
हो पहाडाला मोठ्या बाईचा शिवानी सोबत बाईचा, शिवानी सोबत सुरमा ताईचा. शाहीर सागर झाला खाईचा, शाहीर सागर झाला खाईचा. काय म्हणायचं बंधूनो?
काय?
अरे काळाला मोठ्या बाईचा,
नाही ना.
अरे शिवानी सोबत सुरमा ताईचा, अरे शाहिरी सागर झाला खाईचा, अरे शाहिरी सागर झाला खाईचा. जिकडं तिकडं बाया, जिकडं तिकडं बाया, माणसाले काही हुंगाचं काम नाही.
हे कामच नाही.
आपण इकडून तिकडून यांना जमलो कोणाले? आमचे प्रभाकर काकाजी छटाले. आणि हे आज जोड फसवली माणसा माणसाची. कमिटीचे आभार मानतो, नाही तर सुरमा शिवानी सोनू आणि अजून एखादी निलेशन डुंबर फुटलं समजा ते आणा म्हणते, पण बाई आणा म्हणते. च्या बहीण तिले जमे का नाही जमे? हा तिनं कधी असंही केलं का नाही? हा वा. आणि आमच्या हातात थोडं चुकले का नाही? हे काबे पोट्ट म्हणते. हे गत आहे या शाहिरी क्षेत्राची. हे नाही पण हे सिकन झालं ते नाही आहे. नाही ते बाई एक नंबर आहे. ह हे काबे पोट्ट म्हणते आजच. हे वास्तविक आहे. का सांगा मानवानो. हा आणि म्हणून शाहिरी सागर झाला काहीचा. तर कमिटीचे आभार मानतो. सन्मानी आमची कमिटी, पाय धुवून पाणी पिलं तरी कमी एका दोन माणसाची जोड फसवली. आणि म्हणून अशाने काय झालं मानवानो,
काय?
आपल्या स्त्रिया स्वयंवर झाल्या.
हे
हा अरे स्त्रिया झाल्या स्वयंवर, अरे स्त्रिया झाल्या स्वयंवर, बर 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 बर. अरे या लोकांची चर्चा पाहिजे, अरे या लोकांची चर्चा पाहिजे की झाली एक नंबर. या लोकांची चर्चा पाहिजे, झाली एक नंबर. शाहिराला शाहिरा शाहिरा शाहिरा. हो हो शाहीर साहेबाचा प्रश्न आहे.
काय?
तुकाराम महाराज यांनी अभंग लिहिले, चार चरणाचं कीर्तन लिहिलं. हा आता पाचवं चरण लिहिताना त्यांना कोण आड आलं? तर शाहीर साहेब जरा लक्ष असू द्या.
चार चरणामध्ये कीर्तन लिहिलं तर पहिलं पहिल्या चरण जे लिहिलं ते लिहिलं गजर, गजर ज्याला म्हणतो आपण. दुसरं चरण लिहिलं अभंग पठण, अभंग पठण. तिसरं जे लिहिलं कीर्तन विश्लेषण, ज्याला आपण कीर्तनामध्ये आपण व्याख्यान ज्याला म्हणतो आपण. आणि हॅलो हॅलो चौथं जे लिहिलं ते लिहिलं दाखला. आणि पाचवा जेव्हा समारोप लिहायला गेले, समारोप समारोप लिहायला गेले तेव्हा कोण आडवा आलं? आता मीनं जे वाटलं ते तुम्हाला सांगतो. काही लोक म्हणते वैकुंठ गमन झालं, पण काही.